रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग तीनशे चाळीस. आता मी अनन्य येथे अधिकारी, होई न कोणे परी नेणो देवा. पुराणीचा अर्थ आणिता मनास, होय कासावीस जीव माझा. इंद्रियांची आम्ही पांगिलो अंकित, त्याचे रंगी चित्त रंगलेसे. एकाचेही मज न घडे दमन, अवघी नेमून कैसी राखो. तुका म्हणे जरी मोकलीसी आता, तरी मी अनंता वाया गेलो. देवा, मी कोणत्या साधनाने भक्तीचा अनन्य अधिकारी होईन हे काही मला आता समजत नाही. पुराणातील ध्रुव प्रल्हादांच्या कथा, त्यांची भक्ती आणि त्यांना झालेले तुझे दर्शन या गोष्टी मनात आल्या म्हणजे आपल्यालाही असे भक्त होता येईल काय, या विचाराने माझा जीव कासावीस होतो. कारण आम्ही इंद्रियांच्या अधीन होऊन त्यांचे गुलाम झालो आहोत. इंद्रियांना आवडणाऱ्या पंचविषयांच्या रंगाने माझे चित्त रंगून गेले आहे. दहा इंद्रिये आणि अंतःकरण चतुष्टय यापैकी मला एकाचेही दमन करता येत नाही. त्यामुळे सर्वांचे दमन कसे करावे व त्यांना स्थिर कसे करावे हे काही माझ्या लक्षात येत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, अनंता, तू जर आता उपेक्षा बुद्धीने माझा त्याग करशील तर मी पूर्ण वाया गेलो असेच समज. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.